ते मोक्कार पंती ग्रुपवरचे 4 व्हिडिओ कॉल आणि कृष्णा आंधळे नंतर गायब. मंडळी, संतोष देशमुख यांचे हाल करण्यात आले. हत्येवेळी कृष्णा आंधळेने तो केला त्याच्या मोक्कार पंती या ग्रुपवर व्हिडिओ कॉल आणि यानंतर काय घडलं हे सगळ्यांना माहितीच आहे. कृष्णा आंधळे सध्या फरार आहे. काही जणांचं म्हणणं आहे की त्याला संपवण्यात आलं आहे, काही जणांचं म्हणणं आहे की तो फरार आहे, त्याला पकडलं गेलं पाहिजे. तर देशमुखांवर वार झाले, व्हॉट्सअपवर लागोपाठ 4 व्हिडिओ कॉल करण्यात आले आणि त्या 4 व्हिडिओ कॉलचा टायमिंग आणि त्यामध्ये या सगळ्या मंडळींची क्रूरता आपल्याला बघायला मिळते. सुदर्शन घुले, त्यानंतर त्याचे साथीदार कशा पद्धतीनं आणि किती क्रूर पद्धतीनं संतोष देशमुख यांच्यावरती हल्ला करत होते हे सगळं त्या व्हिडिओ कॉलमध्ये बघायला मिळालं आहे. तर पहिला जो व्हिडिओ कॉल झाला तो संध्याकाळी 5 वाजून 14 मिनिटांनी आणि 44 सेकंदांनी झाला. या व्हिडिओचं ड्युरेशन हे 17 सेकंद होतं. त्यानंतर दुसरा व्हिडिओ कॉल झाला तो 5 वाजून 16 मिनिटांनी 45 सेकंदांनी झाला. याचं कॉल ड्युरेशन हे 17 सेकंद होतं. तिसरा व्हिडिओ कॉल जो झाला तो 5 वाजून 19 मिनिटांनी 2 सेकंदांनी झाला. त्याचं कॉल ड्युरेशन हे 3 सेकंद होतं. तर चौथा व्हिडिओ कॉल जो मोठा होता आणि 5 वाजून 16 मिनिटांनी 20 सेकंदांनी झाला, ज्याचं कॉल ड्युरेशन हे 2 मिनिटं 44 सेकंद होतं. तर असे हे 4 व्हिडिओ कॉल होते आणि या 4 व्हिडिओ कॉलच्या नंतर यांना, या आरोपींना या व्हिडिओ कॉलचं गांभीर्य कदाचित त्यांच्या लक्षात आलेलं नव्हतं. तर हत्येनंतर कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे गुजरातमध्ये पसार झाले. त्यानंतर पैसे संपल्यामुळे घुलेने कृष्णा आंधळेला पैसे आणण्यासाठी पुण्यात पाठवलं. त्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे देखील पुण्यात आले आणि त्यांना अटक झाली. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसे संपल्यामुळे सुदर्शन घुले याने कृष्णा आंधळेला पैसे आणण्यासाठी पुण्यामध्ये पाठवलं होतं आणि जसं त्याला पाठवलं तसं त्याने पैसे तर घेतले, परंतु तो फरार झाला. तो या इतर मंडळींच्या सोबत जे गुजरातमध्ये थांबून होते त्यांच्याकडे तो गेला नाही असं सांगितलं जातं आणि तिथून तो जो फरार झाला तो आणखी फरारच आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलवर. मंडळी, वेगवेगळ्या पद्धतीनं कृष्णा आंधळे हा कुठे आहे? कृष्णा आंधळे हा मेलेला आहे, कृष्णा आंधळे हा मेलेला नाहीये, कृष्णा आंधळेंचा गेम केलेला आहे, कृष्णा आंधळेला संपवून टाकलंय, कृष्णा आंधळे अजूनही जिवंत आहे, असे वेगवेगळे विधानं वेगवेगळ्या मंडळींकडनं. यामध्ये सुरेश धस हे म्हणतात की कृष्णा आंधळे हा फरार आहे, तो जिवंतच असला पाहिजे, किंवा इतर काही मंडळी याच्यावरती आपली टीका टिप्पणी करतायत. नेमका हा सगळा प्रकार आणि या चार व्हिडिओ कॉलचं काय गणित आहे ज्यामुळे कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे? म्हणजे कृष्णा आंधळे याचा मोक्कार पंती नावाचा एक ग्रुप होता. त्याच्या गावचा, मैंदवाडी गावच्या आजूबाजूच्या परिसरातील पोरांचा हा ग्रुप त्याने बनवलेला होता. ज्या वेळेस हा ग्रुप बनवला त्यावेळेस काही अल्पवयीन मुलं देखील त्या ग्रुपमध्ये सामील करण्यात आलेले होते. हा कृष्णा आंधळे जो छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पोलीस भरतीची तयारी एकेकाळी करायचा, नंतर तो वीट भट्टी कामगारांचा मुकादम झाला, कामगार पुरवण्याचं काम तो करायला लागला आणि नंतर तो या संघटित गुन्हेगारीमध्ये जोडला गेला. सुदर्शन घुले हा त्याचा नातेवाईक असल्याचं देखील सांगितलं जातं, मावस भाऊ का कोणीतरी असल्याचं सांगितलं जातं. त्याची पुष्टी आपण करू शकत नाही कारण तसे ठोस पुरावे आपल्याकडे नाही आहेत. सो हा कृष्णा आंधळे सुदर्शन घुलेच्या संपर्कात आला आणि नंतर त्याने वाल्मिक कराड त्याचबरोबर इतर मोठ्या मंडळींसोबत सुदर्शन घुले याने कृष्णा आंधळेची ओळख करून दिली असं देखील बोललं जातं. आणि त्यानंतर या संपूर्ण संघटित गुन्हेगारी टोळीमध्ये तो एक म्होरक्या बनून गेला. सुदर्शन घुले हा प्लॅन एक्झिक्यूट करायचा, प्लॅन बनवायचा आणि बाकी इतर मंडळी त्या प्लॅनवरती काम करायचं असं देखील सांगितलं जातं. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांनी आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणावरून आणि या आवादा कंपनीमध्ये जी खंडणी मागण्यासाठी हे गेले आणि त्यानंतर जी मारहाण गावकऱ्यांना करण्यात आली यामुळे या घटनेचे व्हिडिओ सुरुवातीला व्हायरल झाल्याचं सांगितलं जातं. आणि त्यानंतर संतोष देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीनं या मंडळींनी हत्या केली त्या हत्येचे व्हिडिओ या कृष्णा आंधळेने मोकारपंथी नावाच्या ग्रुपवरती व्हिडिओ कॉलच्या स्वरूपात पाठवले. आता या संपूर्ण व्हिडिओ कॉलच्या दरम्यान किती व्हिडिओ कॉल झाले, काय झाले हे आपण पाहिलंच आहे. पण याच व्हिडिओ कॉलच्या दरम्यान जे जबाब नोंदवण्यात आले त्या जबाबामध्ये जे या ग्रुपचे मेंबर्स होते त्या मेंबर्सकडनं काही माहिती पोलिसांनी घेतली. त्यामध्ये कृष्णा आंधळे याने 3 वेळा संतोष देशमुख यांचा चेहरा दाखवल्याचं कळतं. त्याचबरोबर तो त्या व्हिडिओ कॉलवर असं देखील म्हणतो की हाच तो मस्साजोग गावचा सरपंच ज्याने आपल्या सुदर्शन भैयाला आणि आपल्याला अडवण्याचा प्रयत्न केला.
तर जो आपल्याला अडवेल त्याला आपण कसा आडवा करतो असं हे त्या दरम्यान सांगण्यात आलं असं माहिती समोर येते. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये हे छत्रपती संभाजीनगर, जालना, तर अशा पद्धतीनं कृष्णा आंधळे याने जे व्हिडिओ कॉल केले त्याच्या डिटेल्स आता सध्या समोर आलेल्या आहे आणि त्यानंतर तो अजूनही फरार आहे. काहींचं म्हणणं आहे तो मेलेला आहे, काहींचं म्हणणं आहे तो फरार आहे, काहींचं म्हणणं आहे त्याचा गेम केला आहे, त्याला मारून टाकलाय. ह्या अशा सगळ्या गोष्टी सध्या समोर येत आहे, परंतु कृष्णा आंधळे अजूनही लापता आहे, फरार आहे हे मात्र निश्चित. म्हणजे यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express.